नैसर्गिक शेती आणि मुनाफा हे शब्द बरोबर जात नाही. कारण काय आहे की आपण जे मागच्या पन्नास वर्षापासून ट्रॅक्टर वापरले, मोठे मोठे यंत्र वापरले, त्याच्यानंतर आपण सगळे रासायनिक खते टाकली, युरिया आहे, डी ए पी आहे, पोटॅश आहे, आपण सगळ्या कीटनाशक औषधं टाकल्या, म्हणजे इन्सेक्टिसाईड टाकल्या, पेस्टिस फंगीसाईड टाकल्या, आपण तंतमूळ मा मारण्याकरता हर्बिसाईड वापरले. हे सगळं केल्याच्यामुळे दोन गोष्टी झाल्या की आपलं जे कर्बचे प्रमाण आहे ते घसरलं, आता पॉईंट थ्री पॉईंट फोर पर्सेंटपर्यंत आलं. आपल्या जमिनी खाली झाल्या, आपली जी जैविक शक्ती आहे ती एकदम कमी झाली. आता काय होतं की जेव्हा तुम्ही केमिकल शेतीपासून म्हणजे रासायनिक शेता शेतीची पद्धती जी आहे तिच्यापासून जेव्हा तुम्ही नैसर्गिक पद्धतीवर येता तर पहिल्या वर्षी काय होतं की तुमची जैविक शक्ती क्षीण असते. तर जैविकमधून जे पोषण देण्याची ताकद आहे ती पण कमी पडते आणि यामुळे तुमचा उत्पादन कमी होतं. जेव्हा आपण पशु, त्याचं शेणखत आणि नैसर्गिक पद्धती, हिरवा चारा याचं आपण खत वगैरे करून टाकतो, तर याला पण चार ते पाच वर्ष लागतात शेतीची एक ज्याला आपण उर्वरा शक्ती म्हणतो, उत्पादकता म्हणतो, ती ठीक करायला. तर इथे शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि तो मग काही अडॉप्ट करत नाही. आणि म्हणूनच नाईंटी नाईन पर टक्के आज आपली शेती नैसर्गिक आ सिद्धांतावर बदलत नाही आहे. निसर्ग नेहमी बरोबर असतो, नैसर्गिक सिद्धांत नेहमी बरोबर असतात, पण निसर्ग नेहमीच एकदम ऑप्टिमम म्हणजे कार्यक्षमता एकदम बेस्ट नसते. आपला प्रयत्न असा आला पाहिजे की नैसर्गिक सिद्धांताला आपल्याला एकदम टॉप एफिशियन्सीमध्ये कार्यक्षमता त्याची वाढवायची आहे. तर हे जे होणार आहे हे जैविक तंत्रज्ञान जे आहे किंवा ज्याला मटेरियल तंत्रज्ञान ज्याला म्हणतो, मटेरियल्स टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो, या दोन्ही विज्ञानांना जेव्हा आपण नैसर्गिक सिद्धांताच्या बरोबर कंबाईन करू तेव्हाच हा बदलाव होईल की नैसर्गिक सिद्धांत आता एकदम चांगले कार्यक्षम पहिल्याच शेतीच्या क्रमामध्ये होऊ शकते. आणि ते जर झालं तर तुम्हाला तितकेच न्यूट्रियंट आता बायोलॉजी पण उपलब्ध करून देऊ शकते. हा बदलाव आपल्याला करावाच लागेल आणि याच्याकरता नवीन नैसर्गिक शेतीची पद्धती जी जैविक आणि मटेरियल्स टेक्नॉलॉजीवर आध आधारित आहे ही आपल्याला निर्माण करावी लागेल आणि या केल्याशिवाय आपल्याला काही पर्याय नाही असं माझं मत आहे. धन्यवाद.